आपण आज रुद्राक्ष वात बनवूया. हे पाहे, कापूस घेतला मी, याची वात बनवायची आपल्याला. या अशी चार पदराची वात करायची आपल्याला. हे असं पीळ मारून घ्यायचं, अशी छान वात बनवायची, अशी लांब घ्यायची. आपण अशी ते सव्वा हाताची नाही का बनवतो वात, सव्वा हाताची, अशी सव्वा हाताची बनवल्या सर. आता हे आहे ना, असे हे सव्वा हाताची बनवतात ना, अशी सव्वा हाताची बनवायची. म्हणजे हे आहे ना, आता हे आपण हे डबल, हे असं डबल आहे ना, हे लांब वात केली त्याचं हे डबल जोड टोक जोडायचे असे. हे जोडले का ही आपली सव्वा हाताची वात तयार होती. ही सव्वा हाताची वात तयार झाली का, दोन पदराची केली की सव्वा हाताची वात तयार होती. सव्वा हाताची वात तयार झाली का मग परत हे दोन जोड टोकं जोडायचे. हे पहा, ही एवढी वात होती आपली. हे पहा, हे आपली अशी वात झाली ही तयार. आता आपल्याला काय करायचं, रुद्राक्षाची मणी बनवायची ना आपल्याला. हे पहा, ह्या वातीला थोडासा पीळ द्यायचा, जास्त नाही द्यायचा, थोडासा द्यायचा. आता ही पूर्ण वात आपली अशी तयार झाली बघा. हे पहा, हे आपली वात अशी तयार झाली. आता मी ह्या 11 वाती बनवून ठेवल्या होत्या. हे पहा, ह्या 11 वाती बनवून ठेवल्या होत्या. हे बघा, हे 2 3 4 5 6 7 8 9 10 11, हे 11 वाती आपण बनवून ठेवलेल्या होत्या ना. आता हे जे मिळते मिळते टोकं आहेत ना, ते एकीला एकाला एक असे जोडून घ्यायचे. हे पहा, हे 11 बी वातींचे एकाला एक एकाला एक असे पिळे पदर ते जोडून घ्यायचे पूर्ण. हे पहा, हे असे पदर जोडून झाले ना सगळे. ही वात मी तुम्हाला दाखविण्यासाठी केली होती. मी 11 वाती आधीच बनवून ठेवल्या होत्या. अगोदर ज्या वाती बनवल्या ना त्याच्याच मी हे रुद्राक्षाचे मणी करण्यासाठी हे जोडतीये. हे आता पूर्ण जोडल्या मी वाती ह्या. हे पहा, हे अशी वाती जोडल्या ना. आता याला आपल्याला इथं बांधायचंय. आपण हे अशी वात आहे ना, ह्या वातीनं पण बांधू शकतो. ही वात जर आपण अशी ही केली याने पण बांधू शकतो आपण. वातच एक अशी बनवून ठेवायची, चार पदराचीच वात, आणि तिनं बांधून ठेवायचं. हे पहा, याने जर बांधलं ना तर पक्क बांधलं जातं. हे पहा वातीचं हे असं.
याला काय करायचे, दोन गाठी मारायच्या. या दोन गाठी मारल्या ना म्हणजे सुटणार नाही आपले रुद्राक्षाचे मणी. आता हे जे पदर आहे तर हे इकडं घातला तरी चालतं. आता पुन्हा आपल्याला इथं एक मणी तयार करायचं. जे आपण वात बांधली होती ना ते इथं कट करायचे. तुम्ही हे दोऱ्याने पण बांधू शकता, पण मला ना हे असे याने बांधायची होती, अशी कापसाच्या वातीनंच, म्हणून मी कापसाच्या वातीनं बांधतीये. दोन दोन गाठी मारल्या तरी चालतंय. तुम्हाला एक मारायचे तर एक मारा, दोन मारायचे दोन मारा, पण मला दोनच मारलेले बरे वाटतात, कारण मणी चांगले पक्के होतात. हे आपले दोन मणी झाले. आता इथे तिसरा मणी होईल.
हे आपले तिसरा मणी झाला. आता हे चौथा मणी करते. हे आपला चौथा मणी. चार मणी बांधून झाले. आता तुम्हाला थोडी दोऱ्याने बांधून दाखवते. दोऱ्याने बांधली तर कसं बिलकुल समजा तो दोरा दिसणार नाही. हे पहा, दोऱ्याने बांधली तर पटकन होते, सोपी बनती जरा. 1 2 3 4 5 झाले मणी. अजून आपल्याला 6 मणी बांधायचे.
दोऱ्याची कशी थोडी ढिलं ढिलं बसतंय. कापसाच्या वातीनं एकदम मस्त बांधताय ती पण. मग मी तुम्हाला दाखविण्यासाठी परत दोऱ्याने पण बांधते. हे जे आपलं थोडं निघालेलं आहे ना ते वातीचंच, वातीचं असं निघतं ना मध्ये, दोऱ्याचं निघत नाही. दोराच बांधलेला बरा, तुम्ही दोराच बांधा, तुम्हाला नाही वात बनवा पुन्हा बांधायला करा, तुम्हाला नाही जमायची ती, पण प्रयत्न करून बघा, प्रयत्न केल्यावर सगळंच काही जमतं आपल्याला. 2 3 4 5 6 7. हे 8. 8 रुद्राक्ष झाले. हे 9. बरोबर आपण सव्वा हाताची वात केली आणि त्याचे 4 पदर केले ना, 4 पदराची पुन्हा एक वात, बरोबर रुद्राक्षाच्या 11 माळे पडतात. मी तुम्हाला मुद्दामून हे करण्यासाठी मी दोऱ्याचा वापर केलाय. दोऱ्याने सोपं पडतं आपल्याला, वाद बनवायची गरज नाही दोऱ्याने बांधायचं म्हणल्या. हे पहा, हे आपलं झाला 10वा मणी. आता हे 10 मणी झाले ना. आता हे पहा, आता हे आपला दहावा शेवटचा मणी. हे झाला बांधून आपला 11वा मणी. हे पहा, 11 मणी झाले ना पूर्ण. आता काय करायचं आपल्याला, ही वात हे पहा, ही वात अशी घ्यायची, इथं परत असं बांधायचं. आता हे दोऱ्यानं बांधलं ना, आता परत हिला असं करायचं. हे असं केलं ना, हे असं खालून हे पहा, हे पहा, हे आहे ना, हे आता इथं आपला एक मी फुलवात बनवते. बघा आपली वात कशी तुम्हाला आवडती, आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या चॅनलला. हे पहा, हे पहा, ही फुलवात, ही फुलवात केली ना. आता हे काय करायचं, हे पहा, ह्याला असं करायचं, हे असं, हे असं केलं ना, हे पाय, हे पहा, हे असे आपले रुद्राक्षाची वात लावायची. हे खालून घालायचं, फुलवात पण अशी घालायची. हे असं झालं का, इथं थोडा दोरा घ्यायचं बांधायला. ह्या दोऱ्याने अशी परत गाठ बांधायची इथं. हे पहा, हे असं हे करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण वाती एकत्र होतं. हे आपली रुद्राक्षाची वात झाली ना छान.
कोणी कोणी याला अष्टगंध लावतं, पण मी नाही लावणार आहे, कारण मला अशी पांढरीच वात आवडते. शंकराला लावायची म्हणल्यावर मला अशीच वात आवडते. हे पहा, हे आपली रुद्राक्षाची वात. 11 मण्यांची, 11 वाती, 11 मणी, 11 मण्यांची ही वात पूर्ण झाली. माझी वात आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.